नमस्कार, मी संतोष गायकवाड, जागर मराठी चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि आज आपण वसई विधानसभेमध्ये बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत, युवा कार्यकर्ते ॲडव्होकेट लेरॉय कोलासो यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
खूप दिवसांना आपलं चाललं होतं गाठीभेटी व्हायचं, पण आज योग आला आणि विधानसभा निवडणुका पण लागलेल्या आहेत.
बरोबर.
सर, मला हे पहिली गोष्ट तर विचारायचं की आपलं वसई विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर मग तुम्ही तुमच्या मिसेस पण नगरसेविका झालेल्या आहेत बहुजन विकास आघाडी, की हाच पक्ष का तुम्ही, कारण तसं पाहिलं तर पारंपरिक वसईचा जो ख्रिस्ती मतदार आहे तो काँग्रेस धार्जिना किंवा काँग्रेसकडे त्यांचा कल असल्याचं दृष्टिकोनात येतं किंवा वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळं, तर मग तुम्हाला मला असं विचारायचं की मग बहुजन विकास आघाडी या पक्षातच तुम्ही कार्यकर्ते व्हावा असं का ठरवलं?
आमच्या कुटुंबाला एक काँग्रेसची परंपरा आहे.
बरं,
सुरुवातीला माझे काका जे बी एम सी मध्ये डेप्युटी कमिशनर होते ते काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते होते.
हम्म, काय नाव त्यांचं?
मॅन्युएल कोलासो हे काँग्रेसचे खंदे कार्यकर्ते होते.
बरं,
सांगायला अभिमान वाटतो की अप्पांची ज्या वेळेला एटी नाईन मध्ये मर्सिसमध्ये जी पहिली मीटिंग झाली ती माझ्या घरी मीटिंग झाली.
हम्म, बरं,
त्यावेळेला अप्पा काँग्रेसमधून इलेक्शन लढवत होते.
हम्म,
त्याच्या आधी तारामाई वर्तक किंवा आपले देवतलावचे अप्पा वर्तक हे सगळेजण आमच्या घरामध्ये मीटिंग्स घ्यायचे आणि त्यामुळे राजकारणाचं बालकडू हे आमच्या घरूनच सुरू झालं.
हम्म, हम्म, हम्म,
एका बाजूला आमच्या घरातली ही परंपरा असतानाच दुसऱ्या बाजूला आमच्या मामाकडे पण, माझे मामा सरपंच होते कराडी ग्रामपंचायतीचे, दोन्ही मामा सरपंच होते.
हम्म,
मोठे मामा जे होते ते काँग्रेसमधून होते, धाकटे मामा जे होते ते अप्पांचे बहु त्यावेळेला वसई विकास मंडळ होते तिकडनं सरपंच होते. ज्या वेळेला अप्पांनी काँग्रेसमधून स्वतंत्र इलेक्शन लढवायचा विचार केला त्यावेळेला बहुतांशी काँग्रेसची जी मंडळी आहे ती अप्पांसोबत राहिली आणि त्याच्यामध्ये आम्ही पण अप्पांसोबतच राहिलो आणि त्यामुळे पहिल्यापासून अप्पांसोबतच आहे.
गेली
म्हणजे मला आठवते की एको एटी नाईनला माझा जन्म सेव्हन्टी एटचा, हार्डली अकरा बारा वर्षाचा असताना अप्पांना आमच्याकडे आल्यानंतर हार वगैरे घाल घालण्यापासून माझी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडी बरोबर राहणं हे आमच्यासाठी नॅचरल आहे.
ती तुमच्या पत्नी ॲडव्होकेट प्राची कोलासो, आणि त्यावेळेस मला वाटतं जनांदोलनाचे डॉमिनिक डाबरे होते का तुमच्या, तर ती निवडणूक कशी म्हणजे कशी होती?
हो,
कारण दोन्हीकडून टफ जरा होतं. डॉमिनिका डाबरे पण काय चांगलं म्हणजे नाव त्यांचं कामाच्या संदर्भात होतं, ती निवडणूक कशी होती?
डॉमिनिका मॅडम पण आमच्या चांगल्या संपर्कातल्या, परंतु मतभेद असू शकतात, मनभेद नाही आहेत. इलेक्शन हे इलेक्शनच्या दृष्टिकोनातूनच आपल्याला बघावं लागतं आणि त्याप्रमाणे आम्ही आमच्या अगेन्स्ट एकदम मजबूत कॅन्डिडेट कुणी असू शकेल ह्या दृष्टीने आम्ही अगोदरपासूनच त्याची तयारी केली होती आणि आमच्या प्रयत्नांना यश आला आणि चांगल्या मताधिक्याने, म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे एक तेराशे चौदाशेचा लीडने आपली सीट निवडून आली होती त्यावेळेला.
आता बहुजन विकास आघाडीमध्येही बरेच ख्रिस्ती उमेदवार आहेत, जसं आता उपमहापौर प्रकाश रॉड्रिक झालं, नगरसेवक, तर प्रतिनिधित्व कसं असतं तिथे म्हणजे बहुजन विकास आघाडीमध्ये?
लोकनेते माननीय हितेंद्रजी ठाकूर उर्फ अप्पा, मी जे तुम्हाला मगाशी सांगितलंय काँग्रेस माइंडेड आहेत आणि पहिल्यापासून ते काँग्रेस सोबत आहेत, त्यामुळे जातीयवाद हा विषय पक्षात होत नाही. सगळ्या जाती जाती धर्मांना एकत्र घेऊन त्यांना प्रतिनिधित्व देऊन सगळ्या जाती धर्मांना योग्य तो न्याय मिळवून द्यायचं काम हे अप्पा नेहमीच करतात. म्हणजे मला नाही आठवत की कुठल्या एखाद्या विशिष्ट धर्माचा किंवा एखाद्या विशिष्ट जातीचा माणूस अप्पांकडे गेला आणि जाती धर्मासाठी त्यांनी त्यांचं काम केलं नाही, हा विषयच नाही. इनफॅक्ट अपोजिशनचे लोक पण अप्पांकडे जाऊन त्यांची कामं करून घेतात आणि तोच कित्ता आम्ही आमच्या आयुष्यामध्ये घेतलाय राजकारणात राजकारणात मध्ये की आमच्याकडे पण कोणीही माणूस येऊ, कुठल्याही पक्षाचा असो, आपण नेहमीच सगळ्यांनाच मदत करत आलो आहोत, सगळ्यांचीच कामं करत आलो आहोत. इलेक्शन हे इलेक्शन पुरता मर्यादित ठेवायचं असतं, बाकी समाजकारण हे पाच वर्ष करायचं असतं. त्या हिशोबाने आम्ही काम करत आलेलो आहोत.
तुम्ही कोविडच्या काळामध्ये जी कामं केलेली आम्हाला कळत होतं समाज माध्यमातून, तर ते काय प्रकार होता, कसं काय कसं जीवन होतं त्यावेळेला?
अतिशय भयंकर असा काळ तो कोविडचा. कोविड चालू झाल्यानंतर कोणालाच माहीत नव्हतं, इव्हन वैद्यकीय क्षेत्रात पण ह्याची तेवढीच, ह्या आजाराविषयी तेवढीच प्रचिती नव्हती. त्यामुळे सतत आम्ही डॉक्टरांशी, नर्सेसशी, हॉस्पिटलशी एक आम्ही टचमध्ये राहून, मी सांगायला मला आनंद वाटतो की त्यावेळेला आमचा वॉर्ड एकशे आठ एकशे आठ वॉर्डमधील सगळ्या डॉक्टरांची आणि त्याचबरोबर महानगरपालिकेचे जे डॉक्टर्स आहेत त्यांची एक संयुक्त सभा पण आम्ही आपल्या ऑफिसमध्ये घेतली होती, जेणेकरून एक प्रोटोकॉल आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटल आहे त्यांच्याबरोबर, जनसेवा हॉस्पिटल आहे त्यांच्याबरोबर, अशी आपल्या एरियामध्ये तीन चार जे हॉस्पिटल्स आहेत त्यांच्याबरोबर पण आम्ही सतत कॉर्डिनेशनमध्ये होते की जेणेकरून आपल्याकडचे जे बाधित रुग्ण आहेत त्यांना आपल्याला बेड कसे पुरवता येतील, रेमडेसिवीर औषधं कशी आपल्याला त्यावेळेला जे स्टेरॉइड्स होते ती आपल्याला कशी उपलब्ध करून देता येतील. हा एक वैद्यकीय भाग झाला. त्याचबरोबर वेगळा सामाजिक भाग पण त्याला होता. म्हणजे कोरोना विषाणूचा हा जो प्रसार आहे तो चालू झाल्यानंतर ट्रेन्स, बाजारपेठ, हॉटेल्स सगळी बंद झाली होती. आमचा जो भाग आहे हा शेतीप्रधान भाग आहे. आता कोणाच्या ध्यानी मनी नव्हतं की अचानकपणे दुसऱ्या दिवशी आप संपूर्ण परिसर किंवा संपूर्ण राष्ट्र हे लॉकडाऊन मध्ये जाईल. लोकांनी शेती केली होती आणि त्यांचा माल हा शेतीमध्ये कुजणार होता, कारण हॉटेल सगळी बंद, मुंबईवरनं इथे भाजीपाला न्यायला कोण येऊ शकत नव्हतं, वसईचा भाजीपाला बाहेर जाऊ शकत नव्हता. त्यावेळेला आम्ही आयुक्तांना विनंती करून आणि आमचे चर्चचे फादर फादर विजय आल्मेडा होते त्यावेळेला, त्यांना विनंती करून आमच्या चर्चच्या आवारामध्ये आम्ही बाजारपेठ चालू केली. त्यावेळेला जे शेतकरी होते ज्यांचा माल कुजणार होता त्यांनी त्यांचा माल त्या बाजारपेठेत आणला. सोशल डिस्टन्सिंग आपण केलं आणि सोशल डिस्टन्सिंगचा भान ठेवून आपण तिकडे बाजारपेठ चालू केली. लोकांचा जो माल कुजणार होता तो माल लोकांनी आपल्याच लोकांना विकला आणि सामान्य जनतेला चांगला भाजीपाला मिळाला, फ्रेश भाजी भाजीपाला मिळाला. आणि जे शेतकरी होते ज्यांनी भाजीपाला लावला होता, ज्यांच्या डोळ्यात अतिशय म्हणजे अगदी अश्रू येत होते की आमचा आता एवढी मेहनत फुकट जाणार, त्या लोकांना तिकडे तो भाजीपाला विकता आला. आणि अशा पद्धतीने आम्ही त्यावेळेला ती भाजी मंडई थोडे दिवसाकरता आम्ही चालू केली होती. तेवढंच नाही तर मच्छी, आपले जे मच्छीमार आहेत त्यांची मच्छी बाहेर जात नव्हती आणि पुन्हा हॉटेल्स वगैरे सगळं बंद असल्यामुळे त्यांचा माल विकत कोण घेत नव्हता. मग ती मच्छी आम्ही आमच्याकडे आणली आणि आमच्या लोकांना परत सोशल डिस्टन्सिंगच्या माध्यमातून ती मच्छी आम्ही विकत, म्हणजे जी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्वालिटीची मच्छी आहे जी म्हणजे सहजासहजी आपल्याला मिळत नाही ती मच्छी आमच्याकडे विकली गेली. त्यामुळे त्यावेळेला सुद्धा लोक खूप म्हणजे समाधानी झाले की आपण काहीतरी हे करू शकलो लोकांसाठी, आम्हाला त्याचं समाधान आहे. आणि त्याचबरोबर आपण बरेच म्हणजे अन्नधान्य वाटप आणि कांदा, डाळ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या जनरली आपण सगळ्या सगळ्याच ठिकाणी करता आल्या. त्यामुळे ही काही कोविडच्या टायमातली विशेष अशी म्हणजे जी वाखाणण्याजोगी जी कामं आहेत ती आमच्या हातून झाली, त्याचा आम्हाला समाधान आहे.
लेरॉयजी, येत्या वीस नोव्हेंबरला निवडणूक आहे. थोडक्यात हितेंद्र ठाकूर हे नेतृत्व वसईसाठी का हवंय, काय सांगाल तुम्ही?
जे निवडणूक लोकसभेला जो प्रचार झाला आणि विधानसभेला जो प्रचार झाला ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. लोकसभेला सामान्य मतदारांना जो नरेटिव्ह दिला की बहुजन विकास आघाडीला मत म्हणजे भाजपला मत, वास्तविक तसं नव्हतं.
हम्म.
बहुजन विकास आघाडी जिंकण्यासाठी उभी होती आणि बरीचशी कामं आपण खासदारांमार्फत करू शकतो हे आपण दोन हजार नऊ ला जेव्हा आपले खासदार निवडून आले त्यावेळेला आपण दाखवून दिलं होतं. परंतु चुकीचा प्रचार झाल्यामुळे कुठेतरी बहुजन विकास आघाडीला त्यावेळेला फटका बसला आणि लोकांची एक मानसिकता होती भाजप विरुद्ध काँग्रेस, त्यामुळे वोटिंग त्या पद्धतीने झाली. आमदारकीला कामं हा एक विशेष मुद्दा नॉर्मली असतो. म्हणजे जेवढी आपण लोअर लेवलला इलेक्शन्स जातात, म्हणजे आमदारकी म्हणा, नगर, त्यावेळेला सुविधा, कामं, कामं करणारा माणूस हे प्रश्न जास्त आपण आपल्या समोर येत येत असतात. आता अप्पांनी वसई विरारसाठी जी काय कामं केली आणि अप्पांमार्फत आम्ही जी काय कामं केली, म्हणजे आमच्या वॉर्डमध्ये जी दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस या कालावधीत जी कामं सजेस्ट केली होती त्या कामापैकी पंच्याण्णव टक्के कामं आमच्या हातून झालेली आहेत. पाच टक्के कामं मागे पुढे होत असतात. काही कामं राहिलेली आहेत ती मार्गी पण लागतील, आम्ही त्याचा फॉलोअप पण करत असतो. आता एवढी सगळी मेहनत घेतल्यानंतर हे इलेक्शन आता ह्या टप्प्यावर येऊन पोचलं आहे की वोटिंग कामासाठी होणार की पैसे आणि पार्ट्यांसाठी होणार.
हम्म.
आम्ही ज्या वेळेला मतं मागायला जातो त्यावेळेला आम्ही लोकांना आवर्जून त्यांच्या गावामध्ये आम्ही जी काय कामं केली आहेत ते कामाची आठवण करून देतो. परंतु ज्यांनी कामच केली नाहीत त्यांना ते कामावर मतं मागूच शकत नाही. मग मतं कशावर मागवाय मागायची? मग एक नरेटिव्ह तयार करायचं, मग जुन्या पुराण्या गोष्टी काढायच्या, मग एक्क्याण्णवच्या गोष्टी काढायच्या, मग त्या वाघोलीचे प्रकरण काढायचे. तुम्ही कामावर बोला ना, तुम्ही वसईच्या भवितव्यासाठी काय करणार आहेत हे तुम्ही बोला. आम्ही काय केलं हे आम्ही सांगतो. आमच्या समोर कामांची यादी आहे, आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन कामं केली आहेत हे त्यांना दाखवून देतो. परंतु जे म्हणजे जर पैसे आणि पाकिट ह्याच्यावरच जर इलेक्शन्स होणार असतील तर मग आपण दुसऱ्या पक्षांना का दोष द्यायचा की हे कामं न करता निवडून येतात? तुम्ही तेच करतात. मग आपल्यामध्ये आणि दुसऱ्यांमध्ये जर फरक करायचा असेल तर जे कामं करणारी लोक आहेत, आज रस्ते म्हणा, गटर म्हणा, तुम्ही जे काय म्हणा, पंच्याण्णव टक्के कामं आपल्या वॉर्डमध्ये झालेली आहेत. ऑफकोर्स दोन हजार वीस नंतर जी कामं सजेस्ट केली ती कामं, त्या कामामध्ये थोडी दिरंगाई होते, कारण जो दोन ते तीन वर्षाचा कोविडचा जो पिरियड गेला त्याच्यामध्ये जो बॅकलॉग झाला आहे तो संपूर्ण वसई विरारभर जो बॅकलॉग झाला आहे, सगळ्यांची कामं एकत्र आलेली आहेत, त्यामुळे प्रायोरिटीवर कुठली कामं घ्यायची कुठली कामं नाही घ्यायची ह्या पद्धतीने प्रायोरिटी लिस्ट प्रमाणे चाललेली आहेत. थोडा दिरंगाई होईल परंतु कामं होतील, कामं होणार नाही असं नाही, कामं करून दाखवलेली आहेत. त्यामुळे जर विश्वास असेल की आम्ही कामं करतोय तर मग पुढे पण कामं करू, ह्याच्यावर पण लोकांचा विश्वास असणं गरजेचं आहे. आता म्हणून निवडून देताना आम्ही ज्या पद्धतीने कामं करतो आणि आम्ही कामं करतो कारण अप्पा आमच्या सोबत आहेत, त्याच त्याच रीतीने आपण जो काम करणारा आमदार आहे त्या काम करणाऱ्या आमदारांना आपण निवडून द्यायला पाहिजे. तेच आपलं वसईचं भवितव्य असणार आहे. एका ठिकाणी तुम्ही दडपशाही आणि बाकीच्या बाकीच्या गोष्टी बोलतात, पण हीच लोक आमच्या विरुद्ध दडपशाही करतात. म्हणजे आजचंच एक उदाहरण देतो.
हम्म.
एका ग्रुपवर एक मेसेज मी फॉरवर्ड केला की अप्पांना का म्हणून वोट द्यायचा, म्हणजे जर समजा भाजप आणि बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस हे तीन पक्ष असतील तर बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेस ह्यांच्यामध्ये जर वोट डिवाइड झाले तर भाजपला कसा फायदा होऊ शकतो.
हम्म. बर.
त्याच्यानंतर काँग्रेसमधील देखील आजची परिस्थिती जी आहे, गटबाजी झालेली आहे, त्याच्यानंतर त्यांचे जे मित्रपक्ष आहेत ते नाराज आहेत. हा हे दाखवणारा एक मेसेज मी फॉरवर्ड केला, लोकांनी वाचावा आणि स्वतःचं मत त्यांनी करावं. म्हणजे मी लादलं नाहीये कोणाला, एक लोकांचा विचार आपण फॉरवर्ड करतो, तो विचार पण त्या ग्रुपवरून डिलीट करण्यात आला.
विश्लेषण केलं.
मग दडपशाही कोणाची आहे? मग विचारांची जी देवाणघेवाण होते ती कशी होणार आहे? ते कुठल्या तरी थराला जाऊन आपण कोणावरही टीका करायची आणि त्याच पद्धतीने आपण देखील वागायचं, हे कुठेतरी चुकीचं आहे ना. म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल आणि जागृत नागरिक संघ ह्यांनी जे डिबेट ठेवली होती त्या डिबेटला पण तुम्ही येऊ शकत नाहीत, तिकडे तुम्ही बोलत नाहीत, आम्ही जे बोलतो त्याला तुम्हाला उत्तर देता येत नाही आणि वर आम्ही जे काय सांगतो ते तुम्ही डिलीट करतात. ह्याचा अर्थ फक्त तुम्हाला तुम तुमची एकाधिकारशाही तुम्हाला पाहिजे. आणि ही जर निवडणुकीच्या अगोदर ही परिस्थिती असेल तर निवडणुकीनंतर काय होईल? दुसरी गोष्ट, आज आम्ही जनतेमध्ये काम करतो, ह्यांच्याबरोबर जे ह्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते असतात हे पाच वर्ष कुठेच दिसत नाही.
हम्म.
म्हणजे फक्त ते म्हणजे ऐकिवात आहे, फक्त पैसे आणि पार्ट्या ह्याच्यासाठी येणार, मग पाच वर्ष नसणारच, मग परत कामं आम्हीच करायची.
हम्म.
त्या त्यामुळे आणि कामं म्हणजे आम्ही अगदी म्हणजे ग्राउंड लेवलला जाऊन, म्हणजे अगदी दोन मिनिटं अगोदर तुम्हाला मी नुकतं फोनवर दाखवलं, पण एक मला फोन आला की विहिरीमध्ये मांजर पडलेली आहे, रेस्क्यू करायचं आहे. इमिजिएटली फायरवाल्यांना फोन करून, फायर ब्रिगेडला फोन करून रेस्क्यू,
बघा, म्हणजे तळागाळातल्या कार्यकर्त्याला काय काय कामं करावी लागतात ही आता कळते. मी आता आम्ही जस्ट शूटसाठी आलो तर सरांना फोन आला की आमच्या विहिरीमध्ये मांजर पडली. मग नंतर काय झालं?
मग त्यानंतर आपण फायर ब्रिगेडला फोन करून त्यांना रेस्क्यू करायला सांगितलं. आता मला वाटतं आपलं बोलणं चाललंय तोपर्यंत त्यांनी ते रेस्क्यू केलेली असणार.
केली असेल. बरं.
तर अशा पद्धतीची आपण कामं करतोय.
कामं करतोय.
मग कामं होत नाही असं नाही, मान्य आहे. काही ठिकाणी परिवहन सेवा पोचली नाही किंवा अगदी तुरळक ह्याच्याने आहे, त्याला सुद्धा कारण आहे ना. महाराष्ट्र सरकारने डिझेलच्या बसेस शक्यतो बंद केलेल्या आहेत. डिझेलचा खर्च पण खूप होतोय. आपण ग्रीन एनर्जीवर जातो आहे. आपल्या महानगरपालिकेसाठी शंभर ग्रीन बसेस किंवा इलेक्ट्रिक बसेस आपण ऑर्डर केलेल्या आहेत. त्याच्यातल्या चाळीस मोठ्या बसेस आलेल्या आहेत, त्या ऑलरेडी कार्यरत आहेत. अजून एक साठ एक बसेस पुढच्या एखाद दोन महिन्यात येतील. आणि जिकडे लोकसंख्या कमी आहे परंतु त्यांना परिवहनची गरज आहे अशा ठिकाणी आपण त्या इलेक्ट्रिकल बसेस वापरणार आहोत, जेणेकरून महानगरपालिकेला पण लॉस होणार नाही. कारण इलेक्ट्रिकल बसेस शेवटी सोलार चार्जिंग वगैरे करून आपण फिरू शकतो. म्हणजे असं नाही की होणार नाहीत कामं, कामं होतील, फक्त काही ठिकाणी ऍडजस्टमेंट, काही ठिकाणी पुढे मागे होतात, त्या पद्धतीने आपण कामं करतोय.
तर मित्र हो, हे होते ॲडव्होकेट लेरॉय कोलासो सर. तुम्ही प्रचारात संध्याकाळी पण प्रचाराला जावं लागतं, या सगळ्या घाईमध्ये तुम्ही मुलाखत दिली जागर मराठी चॅनलला, तुमची भूमिका स्पष्ट केली आणि या विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद सर.
धन्यवाद. आपण देखील सर्वांनी विनंती आहे की आपले आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं आणि त्यांना विजयी करावं, जेणेकरून आपलं भवितव्य चांगल्या पद्धतीने, चांगल्या विकास कामं होतील, मूलभूत सुविधा आपल्याला मिळतील, ही नम्र विनंती. धन्यवाद.